नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त एक नंबर जबरदस्त भाषण. चला तर मग सुरू करूया. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणी आणि देशप्रेमी बांधवांनो, सर्वात आधी तुम्हा सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी हा केवळ एक दिवस नाही, तर प्रत्येक भारतीयाचा अभिमान आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला, पण खऱ्या अर्थाने आपण प्रजासत्ताक झालो ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. याच दिवशी आपल्या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले जगातील सर्वात मोठे संविधान लागू झाले. मित्रांनो, हे संविधान आपल्याला काय देते? हे संविधान आपल्याला जगण्याचे स्वातंत्र्य देते, अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद देते आणि समतेचा संदेश देते. आज आपण या व्यासपीठावर मुक्तपणे बोलू शकतोय, हे केवळ आपल्या संविधानामुळेच शक्य झाले आहे. रक्त सांडले सरहद्दीवर, स्वप्न ज्यांनी पाहिले. रक्त सांडले सरहद्दीवर, स्वप्न ज्यांनी पाहिले. आज सलाम त्या वीरांना ज्यांच्यामुळे आपण येथे राहिले. आज सलाम त्या वीरांना ज्यांच्यामुळे आपण येथे राहिले. आपल्या तिरंग्यातील केशरी रंग त्याग आणि धैर्याचे प्रतीक आहे. पांढरा रंग शांततेचा आणि सत्याचा मार्ग दाखवतो, तर हिरवा रंग आपल्या देशाची समृद्धी सांगतो. मधल्या अशोक चक्रातील चोवीस आऱ्या आपल्याला चोवीस तास प्रगती करण्याकडे प्रेरित करतात.
आज आपण प्रगत भारत पाहत आहोत, पण हा देश अधिक सक्षम करण्यासाठी आपण काय करू शकतो? केवळ ध्वजारोहण करणे म्हणजे देशप्रेम नाही, तर रस्ता स्वच्छ ठेवणे, नियमांचे पालन करणे, महिलांचा सन्मान करणे आणि एकमेकांना मदत करणे हे देखील मोठे देशप्रेमच आहे. मनामध्ये आहे ध्यास, प्रगतीचा ध्यास नवा, माझ्या भारताचा तिरंगा नभी उंच उंच डोलवा, माझ्या भारताचा तिरंगा नभी उंच उंच डोलवा. चला तर मग आज आपण शपथ घेऊया की आपल्या देशाची एकता आणि अखंडता टिकवून ठेवण्यासाठी आपण सदैव प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.